बघा, दोन समान लांबीच्या आगगाड्या एकामागे एक धावत आहेत. त्यांचा वेग अनुक्रमे 58 आणि 130 किलोमीटर प्रति तास इतका आहे. जर त्यांना एकमेकीस ओलांडून जाण्यासाठी 30 सेकंद लागत असतील तर त्यांची प्रत्येकी लांबी किती असा प्रश्न विचारला. लक्ष द्या, सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग सूत्रासोबत 5/18 गुणिला का घेतात या संबंधीचं निरूपण अनेक व्हिडिओमध्ये मी केलं. वाटल्यास रेल्वे प्रश्न ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. दोन समान लांबीच्या आगगाड्या, दोन आगगाड्या आहेत आणि त्यांची लांबी समान आहे आणि तीच लांबी आपल्याला प्रश्नामध्ये विचारली. दोन्ही गाड्याची लांबी समान म्हणून समान असलेलं चलपद यक्स वापरा. ही पहिली आगगाडी तर ही दुसरी आगगाडी. ओके, दोन समान लांबीच्या आगगाड्या, दोन्हीही आगगाड्याची लांबी समान आहे. लक्ष द्या, या दोन आगगाड्या एकमेकीस ओलांडून जाण्यासाठी 30 सेकंद एवढा अवधी घेतात. म्हणजे अर्थात हा वेळ एकमेकींना ओलांडून जाण्यासाठी लागणारा वेळेच्या ठिकाणी मांडा. त्यांचा वेग मांडायचा कसा? कंसामध्ये 130 वजा 58 अशा स्वरूपात मांडा. दोन्हीही आगगाड्या एकाच दिशेने धावत आहेत. अर्थात ज्या गाडीचा वेग जास्त ती गाडी वेग कमी असलेल्या गाडीला ओव्हरटेक करणार, अंतर कमी करणार. कमी करणे म्हणजे वजाबाकी, म्हणून हा वेग वजा स्वरूपात सर. ओके, लक्ष द्या, इथं यक्स आणि यक्स यांची बेरीज 2x समोर 30 गुणिला स्वरूपात ही वजाबाकी आता कंसामधली 2 60 42 आणि 30 72 ही वजाबाकी सोबत गुणिला 5/18. लक्ष द्या मित्रांनो, लक्ष द्या. आता हे समीकरण सगळे इकडे घ्या. 2x बराबर 30 गुणिला 72 सोबत गुणिला 5/18. बघा, 18 गुणिला 4 72, 2x बराबर 30 गुणिला 4 आणि गुणिला 5. 2x बराबर 4 3 12, हा गुणाकार 120 सोबत गुणिला परत 5, 2x बराबर 12 पंच 60, त्यावर हे 0. आता x ला एकटं करा, 600 कडे जाताना 2 भागीला x बराबर हा 300 न गेलेला भाग, अर्थात x चं उत्तर आलं 300 मीटर. x म्हणजे काय? दोन समान लांबी असणाऱ्या आगगाड्या, अर्थात त्या गाड्याची लांबी किती काढण्यासाठी गृहीत धरलेलं समान चलपद x. प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्या दोन समान आगगाड्यांची लांबी प्रत्येकी 300 मीटर एवढी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न आणि अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.